मित्रांनो, आजचं जे आदतचं विंगचं मैदान झालं, त्या विंग मैदानाचा एक नंबरचा मानकरी सरदार. आज सरदारची मुलाखत घेऊया. आज भरपूर दिवसातून सरदार मैदानात दिसला आणि गुलाल केला. आज भैया ड्रायव्हरने गाडी चालवली. आज ड्रायव्हरने विचारूया कसं गाडीला स्पीड लागलं, कारण हिंद केसरी ड्रायव्हर आणि हिंद केसरी बैल आज एकत्र आले आणि गुलाल झाला. बाय, काय सांग चला.
म्हणजे गटाला जरा बैल कमी पाहिला नॉर्मल, सेमीला चांगला पाहिला, फायनलला त्यापर्यंत जास्तच पाहिला बैल. पण सेमी काढल्यावर मला म्हणजे जरा वाटलं की फायनल एक एक नंबर नाही पण 2-3 तर होईल. पण कड जेव्हा आली उजवी तेव्हा म्हणलो आता ठामच गाडी झाली, काय हाणार टेन्शन नाही, एकच नंबर केला.
बाया, आधी सरदारची गाडी आपण आणलेली का?
आणि सरदार पण आज फर्स्ट टाइमच आणला आणि सुपण्याचा पण कोण आज फर्स्ट टाइमच आणला.
मग आता गाडी सकाळी गटाला ज्यावेळेस बसवली त्यावेळेस वाटलं का आज 1-2 नंबरात राहील?
म्हणजे जरा कायमच बैल गटाला जरा कमी पळतो, पण आज पण कमीच पाहिला. पण सेमीला जेव्हा 3 नंबर तासावर गाडी निघली म्हणलो आज 100% गाडी फायनलला राहील. आणि फायनलला तर राहिल्यावर की एक नाही 2-3 तर नंबर होईल असं वाटलेलं, पण एकच नंबर केला.
बाई, आज घरनं येताना मनात असं धरून आलेला का की आज गुलाला कपाळाला लावायचं आणि घरी यायचं?
म्हणजे माझा एक जोडीदार कायम आहे, तो सकाळी मला म्हणजे सकाळी येताना म्हणलेला की आज तुझी एकतर गाडी 100% फायनलला राहणार. आम्ही दोघं चालू आहे गाडीवरनं, तो म्हणलेला तुझी एकतर गाडी आज 100% गुलाला राहणार म्हणजे राहणार. आणि मी गाडी मला गाडी हाणाय होती दुसरी, पण इथं आल्यावर मला महेश पाटील म्हणलं की आमची तेवढी गाडी हाण स्वप्न्याचं, मग त्यांची गाडी आणली आणि तीच गाडीने एक नंबर केला.
आता मित्रांनो, हे भैया आहेत, त्यांच्याकडे बैल असतो, सांभाळाय तुमच्याकडे असतो ना? किती दिवस झाले तुमच्याकडे?
बैल आपल्याकडे येऊन एक वर्ष झालं आता.
आता हा बैल सरदार म्हणलं तर तसा महाराष्ट्रात फेमस बैल आहे. हिंद केसरी सरदार म्हणले की त्याला वागते सगळ्यात वेगळा दिसणारा बैल. तो बैल दावणीला आला ना त्यावेळेस त्याच्या आधी बैल अंधारात म्हणजे एकदम कुठं दिसतच नव्हता. तुमच्याकडे आला तेव्हापासून फायनल घ्यायला लागला. काय काय कष्ट घेतलं?
बैलाचं काय झालेलं, बैल एक मागल्या वर्षी 2 वर्षापूर्वी बैल लंपीत बी गावलेला. त्यावेळी बैल मुंबईत होता. मुंबईतनं बैल जरा आजारी गाठी बिटी होत्या त्याच्या पायाला, म्हणजे निमोनिया बी झालेला, त्याचा जास्त वेग हाल झालेच त्यावेळी. नंतर त्या मुकेश पाटलांनी बी मेहनत भरपूर घेतली त्या मुंबईवाल्यांनी, शेटने आपल्यासाठी बैलांच्या मालकांनी. आणि ते मला म्हणले तर बैल असा असा चचेगावला नेशील का, म्हणलं नेतो. मग ते इथं आणून बैल जरा व्यायाम बियाम दिला, पोहणी आवताला नांगरी बिंगरी झोपून बैल काढला. ती बैल आपला गुलाला राहायला लागला. आणि आता मध्यंतरी बैला थोडं पायाच्या उजव्या पायाला लागलेलं खुराला, त्यामुळे जरा थोडा बैल आपला येत नव्हता. पण आज ते परवा 2-3 दिवसापूर्वी जरा पायाची ट्रीटमेंट केली चांगली, नक्की बिक्की केली, पत्रे लावून घेतली, बैल आता चांगला पळायला लागला.
आता आपल्या दावणीला आल्यापासून कितवा गुलाल आहे?
हो, 10वा 11वा गुलाल असेल आपल्या जवळ आता.
आता ज्यावेळेस एखादा हिंद केसरी बैल आपल्या दावणीला येतो का नाही त्यावेळेस जबाबदारी मोठी असते.
काय काय हो बैल आल्यापासून काय काय बदल झाला?
बदल म्हणजे काय, बैलापासून आमच्यातली पोरं उठतच नाहीत कोण, सगळी बैल पळू नाही पळू, पोरं कमीत कमी एक 10 ते 15 जण बैलाजवळ कंटिन्यू असते तीच. पोरांचा माझ्यापेक्षा पोरांचा बैलावर लय जीव आता सगळ्या पोरांची मेहनत लय आहे, कारण व्यायाम द्यायला म्हणा चालू आहे, मी नसलो असलो तरी पोरं नेते ती आत्ताच्याला.
काय त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल वासरू असलं तर घेऊन लावतोच गाडी, बैलाचा विषय. आणि पब्लिक आलं तर आम्ही डोळं झाकून म्हणतो 1-2 होणारच फायनलला. गट सेमी कट लागले तर विषय नाही घ्यायचा बैलाचा.
आता आज गाडी कडनं पळाली, असं वाटलेलं की एक नंबर कर?
100% वाटलेलं, गॅरंटीच होती. कारण गटाला जर आमची गाडी कमीच पळली आणि आमचा बैल गटाला पहिला फेरा थोडा कमीच काढतो, पण सीमेला आल्यानंतर लागणार म्हणलं, पण ज्यावेळी फायनलला गाडी 8 नंबर फाटीला आली त्यावेळी 100% गॅरंटी होती एक करणारच, कारण पब्लिक आले की बैल असा हुरळून पोहतो पब्लिकला.
त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे की बाबा सुट्टीला पळतो का जास्त तोंडाला?
बैल खायनं ते सुटल्यापासून शेवटपर्यंत बैल असं घेऊन महत्वाचा तो तास धरून बैलाला दुसरा त्रास देत नाही, पळत नाही, तास धरूनच पळणार आपला बैल. वासरू असो बैल असो घेऊनच पोहतो ते पहिल्यापासून खालून वर शेवटपर्यंत.
कुठलं मैदान त्याचं आवडायला सांगचाल तुम्हाला?
आवडलेलं तसं मैदान विसापूरचं. विसापूरला आम्हाला अपेक्षा पण नव्हती, त्या गाड्या आम्ही सीमेला काढल्या, गटाला काढल्या त्यावेळी. फलटणचं मैदान, फलटणच्या मैदानाला बकासूर सोन्या ती पण आम्हाला वाटत नव्हतं गाडी निघत. बैलानं 10 नंबर फाटीनं पब्लिकनं मारलेलं सिंबानं ती पब्लिकला पळून गटालाच.
आता आज गुलाल झाला, आज कसं कसं नियोजन कसं आहे?
नियोजन काय आता आज काढलाय बैल, आता बघूया पुढचं. जरा पायऱ्याचा प्रॉब्लेम येत होता, जरा बैल आपला बसून होता ना, माणसं जरा थोडी पायऱ्या बिऱ्या मागताना जरा माणसं विचार करते ते बैल आता कुठे चर्चेत नाही काय नाही. आता बघूया पुढच्या अड्ड्याचं कसं कसं नियोजन, अजून तर काय नाही नियोजन केलेलं.
आता आज एक नंबर भेटलाय, आता येते का अडचण?
आता काय आता नाही द्यायच्या बऱ्यापैकी, तरी बी आता 100% बैल आपला चर्चेत झाली इथून पुढे. एक आम्हाला बैलाकडून गॅरंटी वाटते, अशी आमची नाही पण बैलाकडून आम्हाला गॅरंटी वाटते.
आता एवढं वय झालं बैलाच तरी अजून त्याला ती स्पीड आहे.
हो, तीच स्पीड आहे बैलाला. बैलाचा मुद्दा महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, वासरू असलं की बैल घेऊनच लावतो गाड्या. बैल वासरू असलं का नाही, बैल पहिल्यापासून तास धरून पोहतो आणि घेऊन लावतोच गाड्या.
आता मित्रांनो, एक बैल पळून चालत नाही, त्या जोडीला जे वासरू होतं त्याचं पण जाणून घेऊया कसं कसं पळालं. कारण एक बैल पळतो पण ज्यावेळेस जोडीदार साथ देतो ना त्यावेळेसच एक नंबरचं यश मिळत असते. तर आज त्याची पण मुलाखत घेऊया. मित्रांनो, आज ही वासरू सरदार सोबत पळालं आणि एक नंबरचा मान मिळवला. काय नाही वासराचं?
रंगाबाई.
कुठल्या गावचा?
सुपण्याचा.
सुपण्याचा, सुपणेकरांचा रंगाबाई. हे किती मैदान आहे बाई हे?
सातवं ते आठवं आहे.
सातवं आठवं मैदान आणि गुलाल किती झालं?
गुलाल ह्यो तिसरा आहे.
बघा मित्रांनो, 7 मैदानांनी 3 गुलाल, म्हणजे वासरू भविष्यात तुमचं नाव करेल.
हो.
काय सांगचाल आता, आज आनंद झालाय, गुलाल झालाय, एक नंबर झालाय.
आता काय आनंदच झाला.
हा.
गगनात मावेना.
ह्यांना विचारूया, काय सांगायचं आज ज्यावेळेस गुलाल होतो का नाही त्यावेळेस वेगळाच एक आनंद असतो.
हा हा बरोबर ना.
आणि हे छोटा मालक पण आहे त्याचा, सारखा सारखा मध्ये येतोय. मित्रांनो, त्याचं मत जाणून घेऊया. काय रे भैया, कितवीला आहेस तू? हा, तिसरीला आहे.
तिसरी.
मग आज शर्यती बघायला आलाय. शाळा बुडवली का?
सकाळची होती.
सकाळची होती. आता मागाशी लय उड्या मारत होता, आता कॅमेरा चालू झाल्यावर का बोल ना. आज वासरानं एक नंबर केलाय, काय आनंद आहे सांग की.
नाही काय.
<laughs> मित्रांनो, लाजतोय तो. तर असू द्या, त्यांचा आनंद आपण गगनात मावणं झालाय आणि वासरू पण थांबणं झालाय. तर तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा करतो. वासरू तुमचं नाव करेल. धन्यवाद.
Thank you, thank you.